भाजप सांगलीत महाविकास आघाडीला पहिला धक्का देणार. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे चाणक्य समजले जाणारे अमित शहा हे मुंबईत आल्यानंतर अनेक दिवसांपासून रखडलेल्या महायुतीतील जागा वाटपाची चर्चा अंतिम होण्याची शक्यता आहे. भाजपने राज्यातील 32 जागांवर दावा केला असून त्यांचे उमेदवारी अंतिम केल्याची माहिती आहे. अशातच भाजप आता महाविकास आघाडीला पहिला धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. सांगलीतून भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचा पत्ता कट होणार असून काँग्रेसच्या विशाल पाटील यांना पक्षात घेऊन त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्याची तयारी सुरू आहे. भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्यावर त्यांच्याच पक्षातील आमदार आणि भाजप नेते देखील नाराज असल्याची चर्चा आहे. त्याचमुळे भाजपकडून सांगलीतील उमेदवार बदलाच्या चर्चा आहेत. अशातच भाजपच्या संभाव्य उमेदवारांची यादी समोर आली आहे. त्यामध्ये सांगलीतील संजय काका पाटील यांच्याऐवजी काँग्रेसच्या विशाल पाटलांना उमेदवारी देण्याची तयारी भाजपने सुरू केल्याचं दिसतंय. गेल्या वेळेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या विशाल पाटलांना स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागली होती. त्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर गेल्या 5 वर्षापासून विशाल पाटलांनी पुन्हा एकदा चांगली तयारी सुरू केली आहे. कोल्हापूरची शिवसेना ठाकरे गटाची जागा काँग्रेसने आपल्याकडे घ्यावी आणि त्या ठिकाणी शाहू महाराजांना उमेदवारी द्यावी, त्या बदल्यात ठाकरे गटाला सांगलीतील जागा देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. त्यामुळे विशाल पाटील हे नाराज असल्याची चर्चा होती. याचा फायदा आता भाजप घेण्याच्या तयारीत असून त्यांनी विशाल पाटलांनाच आपल्या पक्षात घेण्याची तयारी सुरू केल्याचं दिसतंय. सांगली लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये जत, तासगाव, कवठेमहांकाळ, खानापूर, आटपाडी, पलूस, कडेगाव, मिरज आणि सांगली यापैकी सांगली आणि मिरजेचे प्रतिनिधित्व भाजपकडे तर पलूस, कडेगाव आणि जतचे प्रतिनिधित्व काँग्रेसकडे आणि खासदाराचा गड मानला जाणारा तासगाव राष्ट्रवादीकडे अशी स्थिती आहे. महायुतीतील शिवसेना शिंदे गटाकडे खानापूर आटपाडीचा मतदारसंघ आहे. दुसरीकडे काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदारांची ताकद देखील जास्त आहे. यामध्ये कडेगावमध्ये काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, जतचे काँग्रेसचे आमदार विक्रमसिंग सावंत, तासगावच्या शरद पवार गटाचे आमदार सुमनताई पाटील यांचा समावेश आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.